पुणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक कल्पना माझ्याकडे आहेत. वाहतुकीची समस्या, सुरळीत पाणीपुरवठा, मेट्रोचा विस्तार, पार्किंगची व्यवस्था, औद्योगिक सामाजिक बांधिलकी निधीमधनं शाळांचे सक्षमीकरण, स्वच्छता मोहीम, कौशल्य विकास अशा अनेक गोष्टींवरती लोकसहभागामधनं काम करण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी पुणे लोकसभा मतदारसंघामधनं आपल्याला उमेदवारी मिळावी अशी इच्छा फ्रेंड्स ऑफ बीजेपीच्या माध्यमामधनं काम करणारे शिवाजी माधवराव मानकर यांनी व्यक्त केली आहे. सोमवारी पत्रकार परिषद घेऊन मानकर यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगितलंय. एकच मिशन पुणे नंबर 1 हा संकल्प घेऊन पुण्यासाठी कार्यरत राहणार असा निर्धार व्यक्त करत आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेमधील सशक्त भारत साकारण्यासाठी शहरामधील सर्वांना सोबत घेऊन काम करणार असं देखील त्यांनी म्हटलंय. या प्रसंगी advocate Mandar Joshi, Amit Jadhav, advocate ND Sable तसेच अभिजित देशपांडे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
विजन पुणे नंबर 1 असं मी ठरवून चाललेलो आहे आणि सर्व माझ्या कल्पना अशा आहेत की पुणे शहर कसं नंबर 1 आपल्या देशात होईल ही संकल्पना घेऊन मी आज ह्या पुणे शहरात काम चालू ठेवलेलं आहे. आणि माझा असा विषय आहे की आपण मगाशीच मी तुम्हाशी बोललो आहे की आपल्याला 4 TMC धरणात 3 TMC गाळ येतो, गाळ काढायचं आहे. पुणे शहरात दुष्काळी परिस्थिती आहे, पाण्याचं नियोजन होणं फार गरजेचं आहे. आणि राहिलं ट्रॅफिकचा विषय, तर सहभागातून जे कॉलेजेस आहेत, स्कूल आहेत, कंपन्या आहेत, त्यांचे स्वयंसेवक इथं बोलून त्या त्या चौकात जिथं जिथं ट्रॅफिक जॅम आहे संध्याकाळच्या वेळी, सकाळच्या वेळी ते उभे करून आपल्याला जास्तीत जास्त ट्रॅफिक कसं कमी करता येईल, लोकांना सर्वात मोठा त्रास आज तो आहे. राहिला विषय शाळेतली मुलं जे रिक्षातून जात आहेत, बसमधून जात आहेत, ते धुळीचे ट्रकच्या ट्रक खाली पडते, ते उडतात. तर माझी विनंती अशी राहील मी खासदार झाल्यानंतर की रात्रीच काम कॉर्पोरेशनचे जे काही खंदायचं काम असेल, काही काम असेल ते रात्री 10 ते सकाळी 7मध्येच त्यांनी करायचं, दिवसा काम कुठंच चालू ठेवायचं नाही, असे माझं विजन आहे.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.